नमस्कार, मी गिराम अश्विनी शब्दवल्ली आम्हा सोयरेमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आज मुक्तछंद फीचर्ड या आपल्या सदरामध्ये पुढची कविता आहे ती आपला शब्दवल्लीचा एक सदस्य म्हणजेच मल्लिनाथ बिराजदार याने लिहिलेली. तर त्याची स्वलिखित कविता आहे जी मी तुमच्यासमोर सादर करते. कवितेचं शीर्षक आहे फसलो म्हणजे. फसलो म्हणजे फसलो म्हणजे काही कळत नव्हतं असं नाही, सगळं काही कळत होतं असंही नाही, पण त्याच वेळेला कुठं चुकलं कळलं नाही, त्याचं कारण शोधलं पण अजून तरी सापडलं नाही. फसलो म्हणजे यापुढे कधीच फसणार नाही असं नाही, मागचं फसवं कारण लगेच विसरेन असंही नाही, समोरच्या व्यक्तीला फसवताना पकडेनच असंही नाही, मात्र तो फसवताना त्याला नैतिकतेच्या बाजू समजून सांगेन याचा मात्र पत्ता नाही. फसलो म्हणजे फसलो म्हणजे समोरच्याला लगेच दिसून आलो असं नाही, आजूबाजूच्या व्यक्तींपेक्षा मठ्ठ वाटतो असंही नाही, सगळ्या गोष्टी योग्य ठिकाणी योग्य समजतात असंही नाही, कधी कुणी मला मोहाच्या जाळ्यात अडकवतो याचा मात्र ठाव नाही. फसलो म्हणजे सगळंच काही हरवून बसलो असं नाही, अजून करण्यासाठी खूप काही शिल्लक आहे असंही नाही, जितकं आहे तितकं खरंच माझ्यासाठी पुरणार आहे याचीही शाश्वती नाही, वेडा होऊन प्रयत्न करणारच नाही असंही शक्य नाही. फसलो म्हणजे कुणावर तरी नक्कीच रुसलो असं नाही, मनातल्या मनात मेंदूला रागावून किंचितच हसलो असंही नाही, माझी चूक दुसऱ्यांवर ढकलून मोकळा झालो असंही नाही, संपूर्ण चूक माझ्या एकट्याची झाली, माझ्यामुळेच मी बरबाद झालो असंही नाही. मग फसलो म्हणजे? मग फसलो म्हणजे नेमकं समजायचं तरी काय? फसलो म्हणजे पुढच्या वेळी मन प्रत्येक क्षणाला मागील चुकांमुळे नक्कीच दक्ष राहील. फसलो म्हणजे पुढच्या वेळी मन प्रत्येक क्षणाला मागील चुकांमुळे नक्कीच दक्ष राहील. यामध्ये थोडं तरी चांगल्या माणसांवर ही शंकेचा सूर उमटत जाईल. माझ्याच मनात चांगल्या सवयींवर वाईट परिणाम भक्ष घालेल. मनावरचा विश्वासाचा रेष कधी गडद तर कधी फिकट हे मात्र होत राहील. मनावरची विश्वासाची रेष कधी गडद तर कधी फिकट हे मात्र होत राहील. कवी मल्लिनाथ बिराजदार. तर खरंच खूप छान कविता केली आहे. भावना अतिशय म्हणजे त्या लगेच फक्त वाचनातून शब्दामधून लक्षात येतं की माणसाची मनस्थिती काय आहे किंवा काय, एखाद्यानं फसवलं जाणं आणि त्याच्यावरून मनाची होणारी घालमेल आणि त्यातून उमटणारे हे शब्द. तर खूप छान प्रयत्न होता. तुमच्या कविता ऐकायला मला नक्कीच आवडेल.
तुम्हा सगळ्यांना देखील ही कविता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, Share आणि सबस्क्राईब करा. आणि त्याबरोबरच तुमच्या कविता जर आपल्या या शब्दवल्ली आम्हा सोयरे या चॅनलमधून ऐकवायच्या असतील तर आम्हाला नक्कीच आवडतील. त्यासाठी संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे किंवा इंस्टाग्रामच्या अकाउंटवरून देखील तुम्ही DM करू शकता. धन्यवाद.